हिंदी भाषा सक्तीविरोधात ठाकरे बंधूंचा एकत्र मोर्चा, संदीप देशपांडेंची पहिली प्रतिक्रिया. मनसे अध्यक्ष rajthackeray आणि उबाठा प्रमुख उद्धव ठाकरे आता हिंदी सक्तीविरोधात एकत्र मोर्चा काढणार आहेत. या संदर्भात खासदार संजय राऊत यांनी ट्विट केलंय. येत्या पाच जुलै रोजी हा मोर्चा निघणार आहे. या मोर्चात ठाकरे बंधू एकत्र बघायला मिळण्याची शक्यता आहे. या एकत्रित मोर्चाला मनसे नेते संदीप देशपांडे यांनी देखील आता दुजोरा दिला आहे. ठाकरे बंधूंच्या एकत्रित मोर्चाबद्दल बोलताना संदीप देशपांडे म्हणाले की महाराष्ट्राच्या मराठी माणसाची ताकद ही एकत्रितपणे दिसणं गरजेचं आहे. ज्या प्रकारे हिंदीची सक्ती लादण्याचा प्रयत्न केला जातो आहे, महाराष्ट्रात राहूनच मराठी भाषेची गळचेपी करण्याचा प्रयत्न असेल तर मराठी म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र अंगावर जाणं गरजेचं आहे. याबद्दल rajthackeray यांनी घेतलेल्या कालच्या भूमिकेला सगळ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे, असं संदीप देशपांडे यांनी म्हटलं आहे.
मराठी माणसांनी एकत्रितरित्या परतवून लावणं गरजेचं आहे. या भूमिकेतनं सन्माननीय राजसाहेबांनी पुढाकार घेऊन काल संजय राऊतांशी चर्चा केली आणि त्यानंतर त्यांचं असं म्हणणं होतं की सहा तारखेला आषाढी एकादशी आहे, वारीचं सगळं कव्हरेज होत असतं, मुंबईमध्ये पण वारी होत असतात आणि विठ्ठलाची मंदिरं आहेत तिकडे गर्दी होत असते, तर त्या दिवशी मोर्चा काढणं योग्य ठरणार नाही. आणि आमची भूमिका अशी होती की सात तारखेला जर काढला तर सोमवार आहे, सुट्टीचा दिवस नाहीये, त्यामुळे जे पालक असतील, शिक्षक असतील, अगदी विद्यार्थी असतील ज्यांना या मोर्चात सहभागी व्हायचंय त्यांना ते सहभागी होणं शक्य होणार नाही. त्यामुळे सर्वानुमते ही पाच तारीख ठरली आणि त्याप्रमाणे सर्व राजकीय पक्ष, सर्व कलाकार, सर्व साहित्यिक या मोर्चामध्ये सहभागी होतील. मराठी माणसाची ताकद ही काय आहे आणि मराठी भाषेवर जर आक्रमण करायचा तुम्ही प्रयत्न केलात तर मराठी माणूस कशा पद्धतीने ते परतवून लाईन लावतील हे देशाला हा संदेश जाणं गरजेचं होतं आणि त्या दृष्टीने हा पाच तारखेचा मोर्चा होणार आहे आणि त्या दृष्टीने हे एक सकारात्मक पाऊल आहे असं मी मानतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.